खोपोली क्रिकेट असोसिएशन आयोजित आमदार चषक शनिवार दहा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पी जी जाधव क्रीडांगण, डी पी रोड, चिंचवली, खोपोली. प्रमुख पाहुणे माननीय श्री महेंद्रशेठ थोरवे, आमदार कर्जत खालापूर, श्री शीतलकुमार राऊत, पोलीस निरीक्षक खोपोली, श्री संतोष जंगम, अध्यक्ष खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ, निमंत्रक यशवंत साबळे, अध्यक्ष, अविनाश तावडे, सचिव, शंकर दळवी, खजिनदार, खोपोली क्रिकेट असोसिएशन. सावरोली जिल्हा परिषद शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन, नियोजनात ग्रामपंचायतीचा पुढाकार. सावरोली शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणात ग्रामस्थ, महिला आणि तरुणांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन सावरोली ग्रामपंचायतीने केले होते. रायगड जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी स्तुत्य उपक्रम हाती घेतल्याने ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांचे ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला सरपंच संतोष बैलमारे, उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामसेवक योगेश पाटील, सदस्य समाधान बैलमारे, शुभम किलंजे, सागर घोसाळकर, सदस्य रंजना पाटील, आराधना मेहतर, उज्ज्वला घोसाळकर, ममता घोसाळकर, चित्रा मेहतर, रायगड प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, शालेय समितीचे अध्यक्ष संजय पवार, मुख्याध्यापक बळीराम चव्हाण, शिक्षक दादासाहेब मुंजाळ, नारायण गाडे, जगदीश मोहने, धनाजी थिटे, जान्हवी सुर्वे, अंकिता चोगले यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.